बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये चोर समजून एकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. बेदम मारहाणीत या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही नांदेडमधली बातमी आहे. नांदेडमध्ये चोर समजून एकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि या मारहाणीत या तरुणाचा मृत्यू झाला आहे. बेदम मारहाणीत नांदेडमध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. चोर समजून याला स्थानिकांनी मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नांदेडमध्ये चोर समजून एकाला बेदम मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीचं स्वरूप इतकं भयंकर होतं की या तरुणाचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. स्थानिकांनी या व्यक्तीला मारहाण केल्याचं समजतंय. बेदम मारहाण करून या तरुणाला धडा शिकवण्याच्या प्रयत्नात या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. नांदेडमध्ये चोर समजून एकाला बेदम मारहाण केलेली आहे. नांदेडमधली ही धक्कादायक घटना आहे. नेमकी घटना कुठे घडलेली आहे या संदर्भात आपल्याला अधिक डिटेल्स घ्यायचे आहेत. मात्र आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार नांदेडमध्ये चोर समजून एकाला मारहाण करण्यात आली आणि ही मारहाण इतकी गंभीर स्वरूपाची होती की त्यामध्ये या तरुणाचा मृत्यू झाल्याचं समजतंय. योगेश लाटकर या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. नांदेडमध्ये चोर समजून योगेश एकाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्यात त्याचा मृत्यू झालाय. घटना नेमकी कधीची आहे, कोणत्या परिसरात ही घटना घडली आहे आणि सध्या आत्ता तिथं काय कारवाई सुरू आहे?
निश्चितपणे ही घटना जी आहे ती नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात काही दिवसांपूर्वी घडलेली आहे. यामध्ये महत्वाचं म्हणजे हा व्यक्ती हैदराबाद येथील होता, तेलंगणा राज्यातील, आणि तो उमरी इथं आला होता आणि हा अनोळखी व्यक्ती गावात फिरत होता, त्यामुळे लोकांना संशय आला, तेव्हा लोकांनी त्याला तिथून हुसकून लावलं. परंतु दुसऱ्या ठिकाणी मुलं पकडून नेणारी लोक फिरत आहेत अशी एक अफवा पसरली होती आणि त्यात या व्यक्तीचा मृतदेह सापडलेला होता. मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं, परंतु एक नेट ग्रीड सॉफ्टवेअर प्रणाली जी सरकारने विकसित केली आहे त्या प्रणालीमध्ये या व्यक्तीचा फोटो टाकल्यानंतर तो हैदराबाद येथील असल्याचं ओळख पटली आणि त्यानंतर पुढे या व्यक्तीचा खून झाला आहे अशा पद्धतीची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांचा तपास सुरू आहे. यामध्ये मुख्य करून ही जी नेट ग्रीन नेटग्रीड नावाचं जे सॉफ्टवेअर आहे ते अनोळखी इसमाचा फोटो टाकल्यानंतर त्याचा आधार नंबर, त्याचा पाय पॅन नंबर, त्याचं बँक I DS किंवा अन्य प्रकारच्या तेरा ओळख ज्या आहेत त्या या नेटग्रीड सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मिळतात आणि अशा अनोळखी इसमाची जेव्हा ओळख पटते तेव्हा त्याच्या मृत्यूचं कारण देखील शोधायला पोलिसांना मदत मिळते. त्यामुळे ही जी प्रणाली आहे ती या प्रकरणामध्ये महत्वाची ठरली आहे. पोलिसांना आता आरोपींचा देखील सुगावा लागलेला आहे. विनोद सर.
अगदी धन्यवाद योगेश दिलेल्या अपडेट्सबद्दल. नेटग्रीड प्रणालीचा वापर करत पोलीस अधीक्षकांनी या सगळ्या प्रकाराचा छडा लावलेला आहे. नांदेडमध्ये चोर समजून एकाला मारहाण करण्यात आली होती. दहा मे रोजी ही घटना घडली होती. या युवकाचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आला होता आणि मृतदेहावर अनेक जखमा होत्या. पंधरा दिवस उलटले तरी या युवकाची ओळख पटली नव्हती. अखेर नेट ग्रीड या प्रणालीचा वापर करून पोलिसांनी या मृत तरुणाची ओळख पटवलेली आहे. शेख फरदीन असं त्याचं नाव असून तो हैदराबादमधला रहिवासी असल्याचं समजलेलं आहे.